नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऐश्वर्याच्या हळदीसाठी उष्टी हळद घेऊन जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. मग तिचं औक्षण करून तिला ओवाळलं जातं, तिची हळदीची तयारी केली जाते. मग सारंगची उष्टी आणलेली हळद जानकी ही तिच्या आईकडे देते आणि मग सांगते, आता आम्ही निघतो, खूप उशीर होत झालेला आहे. तेव्हा तिला साडी देण्यासाठी जानकी म्हणते, ही घे तुझी साडी. पण ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला कॉफी पिल्याशिवाय जाऊच देणार नाही, थोडा वेळ बसा, मी माझ्या हाताने तुम्हा तुमच्यासाठी कॉफी बनवून आणते. मग किचनमध्ये जाते आणि स्वतः कॉफी बनवते. ती कॉफी घेऊन ती सगळ्यांना वाटते. मी ह्या घरातली मुलगी आहे, माझ्यावर काही जबाबदारी आहे असं ती नाटक करू लागते आणि सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांना कॉफी देते. तिच्या मैत्रिणीला स्पेशल कॉफी म्हणत तिच्या कानात ती सांगते, हिच्यात काय पॉयझन नाही घातले मी. आणि तिचं हे वागणं जानकीला जरा खटकत असतं, ही वे विचित्र वागते. मग ती निघण्याची तयारी करते आणि जाताना साडी द्यायला ऐश्वर्याकडे जाते. ऐश्वर्याला सांगते, आता तुझ्या चॉईसची साडी आणलेली आहे, हा काही फॉल्टी पीस नाही, हवं तर चेक करून घे. तेव्हा ती म्हणते, हो फॉल्टी पीस निघून गेला, आता ओरिजिनल हातात माझ्या आला आहे ना. तिचं बोलणं काही जानकीच्या लक्षात येत नाही, पण तिच्या मैत्रिणीच्या लक्षात येतं. तेव्हा ती त्या म्हणते, तू माझ्या रूममध्ये ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्या कॉफीत मी विष घातलं होतं, जगायचं असेल तर मला भेटायला रूममध्ये ये. इकडे सारंगला खूप भूक लागलेली असते. तो सारखा म्हणत असतो, दादा वहिनी कधी येणार, नाही तर आपण जेवण करून घ्यायचं का. त्यांचं मन वळवण्यासाठी नानासाहेब म्हणते, अरे थोडंसं थांबा, येतीलच. आणि ओवीला खुणवत्या, थोडी हळद तर खेळून घे आजीला. ती मग पटकन हळद लावायला जाते. अच्छा, तर तुला तुझ्या आजींनी लाव आजोबांनी सांगितले लावायला हळद ना, आजोबांना पण लावून ये हळद, असं म्हणत सु सुमित्रा नातीला सांगते, जा आजोबांना हळद लाव. मग ती आजोबांनाही लावते. मोठ्या आजीला पणजी आजीलाही लाव असं सांगते. मग ती जाते लावायला. तितक्यात मोठी आजी खूप जोरात रागवते, मला आवडत नाही, मला असं काही करायचं नाही. मग ओवी रडायला लागते. मग सुमित्रा म्हणते, ती लहान आहे, तिच्यावर अशी का बरं ओरडली तू? मग ती म्हणते, अगं मी असं नाही म्हणत, तू आधी आत्याला लाव, मामांना लाव. मग ती शर्वरीला सगळ्यांना, मामांना सगळ्यांना हळद लावते, सारंगलाही लावते. मग ती म्हणते, मला आता खूप मज्जा आली हळद खेळण्यात, आधीपेक्षाही खूप जास्त. मग तिचं मन राखल्यामुळे सगळेजण खुश होतात. अजून कसे ऋषिकेश जानकी आले नाही म्हणून इकडे सगळेजण काळजीतही असतात, इतका उशीर का होतोय म्हणून. सारंगची उष्टी हळद लावायची नाही म्हणून ऐश्वर्याने ती सांडवून दिली. तिची आई म्हणते, हा कसला अपशकून. तेव्हा ती म्हणते, माझ्याकडे दुसरी हळद आहे, आपण घरी बनवलेली. तिची आई म्हणते, ह्या मुलीची लक्षणं मला काही योग्य दिसत नाही, हिचं नक्कीच काहीतरी चालू आहे. आणि स्वतःच्या हाताने स्वतःलाच ती हळद चोळून घेते गालांना. तिच्याकडे पाहून तिच्या आईला तिची काळजी वाटू लागते. ती निकिताला भीती वाटते, खरंच हिने माझ्या कॉफीत विष घातला असेल, ही आहे जरा खो खटकी.
घरी जाताना गाडीमध्ये विचारत असते जानकी, तेव्हा ऋषिकेश म्हणतो काय विचार करत आहेस तू, अजूनही तुझ्या डोक्यात काहीतरी चालूच आहे का? तेव्हा ती सांगू लागते की मला तिच्या मैत्रिणी सौमित्र भाऊजीबद्दल काहीतरी सांगायचं आहे. फोनही काढला होता, फोनमध्ये दाखवणार होती. तितक्यात हे ऐकल्यानंतर ऋषिकेश पटकन गाडी थांबवतो. काय म्हणायचं आहे? तेव्हा ती सांगू लागते तिची मैत्रीण मैत्रिणीला काहीतरी सांगायचं होतं. असं तर नसेल ना सयाजीरावने सौमित्राला किडनॅप करून ठेवलेलं? इकडे तिच्या मैत्रिणीला ती रूममध्ये घेऊन येते आणि तिला म्हणते, ऐश्वर्या सांग तुला काय माहिती आहे, मी नशेच्या हालतमध्ये काय बोलली होती? तेव्हा ती म्हणते नाही तू काहीच नव्हती बोलली, मला तर आठवत नाही, मी पण पिलेली होती. आणि तेव्हा ती म्हणते नाही मला आठवतं, मी तुला काहीतरी सांगितलं होतं, तेच सांगण्यासाठी तू जानकीकडे गेली होतीस. खरं सांग, जर तू सांगितलं नाही तर पंधरा मिनिटात तुला डॉक्टरकडे नेलं नाही तर तू मरून जाशील. तेव्हा ती म्हणते मी तुला सगळं खरं सांगते, प्लीज मला डॉक्टरकडे घेऊन जाय, मला मरायचं नाही. तेव्हा ती सगळं सांगू लागते की तू बरमळत होती की तू सौमित्राला लपवून ठेवलं आहे आणि ऐन वेळेवरती तू सारंगच्या जागी सौमित्राला आणणार आहे, प्लीज मला जाऊ दे म्हणत ती तिच्या पायाशी लोटांगण घालते आणि मग ती हसायला लागते. मी तुझ्या कॉफीत विष घातलं नव्हतं, फक्त तुझ्याकडनं सत्य वदवून घेण्यासाठी खोटं बोलली. आता तुझी सगळी माहिती मला मिळाली आहे, तुला आता इथून कुठेही जाता येणार नाही, माझ्या नजरेखाली इथेच थांबावं लागेल. पण ती घरी जाण्याचा निर्णय घेते. माझ्या आईचा फोन आला आहे, तिकडे एमर्जन्सी आहे, मला घरी जायचं आहे, बॅगही भरते. तेव्हा तिच्या आईला फोन करून सांगते की तुमच्या मुलीला इथे राहू द्या, लग्नात खूप मोठी जबाबदारी आहे, तिच्यावर कल करवली आहे माझी ती. मग तिची आई म्हणते राहू दे. आणि मोठ्या चालाखीने कुणालाही काही न कळता तिच्या मैत्रिणीला तिने तिच्या नजरकैदेत ठेवलेलं असतं. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.